आजच्या व्हिडिओमध्ये आपण मसूरच्या डाळीचं डाळ कांदा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी येथे मसूरची डाळ घेतलेली आहे, त्याचबरोबर कांदे घेतलेली आहे व इथे टमाटर, कोथिंबीर कापून घेतली आहे, वाळलेल्या मिरच्या, कढीपत्ता व जिरा मोहरी घेतलेली आहे. त्याचबरोबर सुक्या मसाल्यामध्ये आपल्याला येथे मिरची पावडर घ्यायची आहे. मिरची पावडर मी येथे दोन चमच घेतलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमच हळदी पावडर घेतलेली आहे व चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मीठ घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडासा अथर्व मसाला टाकायचा आहे, अर्धा चम्मच. आणि त्यानंतर आता आपण ही डाळ धुवून घेऊया. त्यासाठी मी या डाळीमध्ये पाणी टाकलेलं आहे आणि हाताने अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. बघू शकता या प्रकारे स्वच्छ धुवून घ्यायची आहे डाळ. डाळ धुवून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा पाणी टाकून काही वेळासाठी म्हणजेच पाच ते दहा मिनिटासाठी भिजवत ठेवा. त्याचबरोबर आपण इथे अद्रक लसूणचा पेस्टही घेतलेला आहे. आता हा तेल गरम झालेला आहे, बघू शकता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता त्याच्यामध्ये आपण ही जिरा मोहरी टाकलेली आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये लगेच कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता टाकून झाल्यावर आता आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूणचा पेस्ट टाकूया. अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा आहे आणि यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये कांदे टाकायचे आहे. सर्व कांदे हे आपल्याला टाकून घ्यायचे आहे या कढईमध्ये आणि यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व कांदे टाकून झालेले आहे. आता या कांद्यांना आपण छान असं परतून घेऊया. कांदे छान परतून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये आपण हे वाळलेल्या मिरच्या टाकूया. वाळलेल्या मिरच्या टाकल्यानंतर यांना छान असं परतून घेऊया. छान कांद्यांना शिजू देऊया. कांदे शिजल्यानंतर बघू शकता कांद्याचा कलर थोडा थोडा चेंज होत आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकूया. टमाटर टाकून घ्यायचे आहे. टमाटर टाकल्यानंतर सुद्धा त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परततच राहा. टमाटर शिजल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये हे मसाले टाकायचे आहे, जे आपण मिरची पावडर वगैरे घेतलेले होते ते, आणि त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता छान मिक्स करून घ्या. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर काही वेळासाठी आता आपण त्याला झाकून ठेवूया आणि काही वेळानंतर बघू शकता टमाटर, कांदे वगैरे छान असे शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये ही डाळ टाकूया. या डाळीमधला एक्स्ट्राचं पाणी आपण काढून घेतलेला होता आणि आता ही डाळ याच्यामध्ये मसाल्यांमध्ये टाकलेली आहे. या डाळीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला थोडा पाणी ॲड करायचं आहे. पाणी डाळ शिजली पाहिजे असं पाणी टाका, एकदम जास्त नका टाकू आणि एकदम कमीही नका टाकू, मीडियम पाणी टाका आणि मीडियम गॅसवरतीही झाकून ठेवा. काही वेळानंतर बघा या डाळीला छान अशी उकळी आलेली आहे आणि डाळ ही शिजलेली आहे. आता बघू शकता आपला डाळ कांदा एकदम रेडी झालेला आहे. आपण मीडियम ते स्लो गॅसवरती झाकून ठेवलेला होता दहा ते पंधरा मिनटं पाणी टाकून आणि हा डाळ कांदा एकदम छान असं शिजलेला आहे. बघू शकता काय झणझणीत डाळ कांदा दिसताय, एकदम हॉटेलसारखं टेस्ट याचा लागतो. एकदा तरी नक्की बनवा, खूप चविष्ट लागते ही रेसिपी, एकदा तरी ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.